माझं नाव सिया आहे. तुम्हाला आज मी गुढी कशी उभारावी, याचे महत्त्व काय, याची पूजा काय, गुढीची साडी कशी असावी, नैवेद्य कसा असावा याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा अर्थात चैत्रीय पाडवा. मराठी वर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडवा सणाची माहिती तर सर्वांनाच आहे. जे काही घडलं आहे ते विसरा आणि एका नवा दमाने, नव्या उमेदीने, अत्यंत चांगल्या वातावरणासह सर्वांना सामोरे जा असा संदेश देणारा हा दिवस. या दिवशी महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी घरामध्ये घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यासाठी खास पदार्थ तयार करण्यात येतात. तर घरोघरी महिला वेगवेगळ्या साड्या नेसून या सणासाठी तयार होतात. काही जणांना विशेषतः नव्या पिढीला गुढी कशी उभारावी हे माहीत नसते. त्यामुळे गुढी कशी उभारावी अर्थात गुढी कशी उभारतात याबाबतची माहिती यासाठी मी हा व्हिडिओ देत आहे. गुढी कशी उभारावी हे जाणून घेण्यासाठी आधी गुढी उभारण्यामागील कारण काय हे समजावं लागेल. यामागे पौराणिक कारण आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवा वर्षाला प्रारंभ होतो आणि ब्रह्म पुराणामध्ये संकेत मिळाल्याप्रमाणे या तिथी रोजी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. देव आणि शतपथ ब्राह्मण वेदामध्ये याचा उल्लेख आढळतो. सांगण्यात येतं तर गुढी उभारण्याचे अनेक कथा आहेत. या दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येला परत आले होते. विजय पताका लावून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. या दिवशी विष्णू देवतेने मत्स्य अवतार धारण केला होता ही पुराणात सांगण्यात येते. युगाच्याही दिवशी प्रारंभ झाला होता म्हणून पुढे गुढी उभारण्यात येते. असंही सांगण्यात येतं की गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सकाळी मीठ, हिंग, मिरी, ओवा आणि साखर ही कडुलिंबाच्या पानासह वाटून खाल्ली जाते. त्रास नाहीसा होतो. पचनक्रियेची सुधारणा वाढते. रोग बरे करण्यासाठी कडुलिंबाची पाने फायदेशीर ठरतात. शरीराला थंडावा देणारी अशी ही कडुलिंबाची पाने पाण्यात घालून आंघोळ केल्याने आणि खाल्ल्याने आरोग्यदृष्टीने अत्यंत फायदेशीर असते. वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी आरोग्य चांगले राहिल्यास कायम चांगले राहते समजून या दिवशी हे खाण्याची प्रथा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे महत्त्व आहे. काही घरामध्ये कडुलिंबाची चटणी खाल्ली जाते, करून आजार दूर होतात. गुढी कशी उभारावी यांचे असते. आम्ही तुम्हाला सांगत आहे पूर्व परंपरागत आणि तुम्ही शिकत असाल पण तरीही काही जणांना माहीत नसते. आपल्या घरी पहिल्यांदाच गुढी उभारत असले त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच. प्रथम तुम्ही मध्यम उंचीची आणि आकाराची लाकडाची काठी घ्या. या काठीच्या टोकात तुम्ही एकदा लाल, पिवळा अथवा नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. सोन्याचे अर्थात जरीची काठ असलेली तर उत्तमच. साडी रंगाचा कोणताही कपडा यासाठी वापरू नये. पाने, कडुलिंबाची पाने साडी वा कपड्याभोवती गुंडाळा. झेंडूच्या फुलांचा हार बी याभोवती व्यवस्थित बांधा. त्यात साखरेच्या बत्ताशाच्या माळाही अटकवा.
त्यानंतर काठीच्या टोकावर पितळी अथवा चांदीचे तांबा उपटा घाला. यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनेने, अतिशय सन्मानाने आणि आनंदाने तेव्हा त्या उभा करा आणि त्यांची पूजा करा, नमस्कार करा. पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. त्यामुळे याला विशेष मुहूर्त नसतो. सूर्योदयापासून कधीही गुढीचे पूजन घरोघरी करतात. धन्यवाद. मला आशा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ पसंत पडला असेलच. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.